कोलकाता येथील सरकारी रुग्णालयातील प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्येप्रकरणी ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशनने देखील याबाबत आक्रमक पवित्रा घेतला आहे. गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे देखील निवासी डॉक्टरांनी आज पुन्हा काळ्या फिती लावून आंदोलन केले. यावेळी या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवून आरोपींना कठीण शिक्षा देत फाशी द्यावी अशी मागणी डॉक्टरांनी केली आहे.
पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. We want justice. We want justice. नहीं चलेगा. We want justice. We want justice. We want justice. We want justice. Justice. We want justice. No safety. No duty. No safety. No duty. No safety. No duty. No safety. No duty.
अपराधी को सजा मिलनी चाहिए. अपराधी को सजा
मिलनी चाहिए.
ते जो इन्सिडेंट झालेला आहे कलकत्ताला आर जे मेडिकल कॉलेजमध्ये, त्याकरिता आम्ही लोक स्ट्राईकला बसलेलो आहे. दोन दिवसापासून त्याच्यावर अजून काही कारवाई झालेली नाही आहे, त्यामुळे आम्हाला अजून चालू ठेवावं लागलं आहे आमचं स्ट्राईक.
काय मागणी आहे?
आमची मागणी तेच आहे की जे काही जे लोक हत्यारे आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कारवाई केल्या जावं, स्ट्रिक्ट कारवाई केल्या जावं. आणि इथे पण सेफ्टी वगैरे सगळीकडेच सेफ्टीचं थोडंफार काही Central Health Care Protection Act through act करावं.
ओपीडी सुद्धा उद्यापासून बंद होणार आहे, इमर्जन्सी फक्त देणार आहे, काय याचं?
ओ पी डी उद्याच्या दिवशी तर सगळीकडेच सगळं बंद होणार आहे. ओ पी डी वगैरे चोवीस तासासाठी तरी बंद करण्यात आलेलं आहे आणि एमर्जन्सी सेवा तर सध्या तरी चालू आहे.
प्रकरण तुम्हाला माहीतच आहे, आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता इथे एका निवासी डॉक्टरांचा रेप करून मर्डर करण्यात आलेला आहे. आमची सध्या गव्हर्नमेंट किंवा शासनाकडे एवढीच मागणी आहे की त्या त्या ज्यांच्या कोणासोबत असं झालं आहे, त्या ज्यांचं झालं आहे त्यांना न्याय भेटायला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर C B I fast track सर्व्हिसवरती केस घ्यायला पाहिजे, कारण justice delayed is justice denied असं म्हणतात. त्याच्यानंतर आमच्या मागण्या खूप छोट्या आहेत गव्हर्नमेंटकडून. आम्हाला सेफ्टी रूम हवे आहेत. इथे जर तुम्ही आमच्याकडनं नाईट ड्युटीज करून घेताय तर आम्हाला फिमेल डॉक्टर्स आहेत, फिमेल पेशंट्स आहेत, त्यांची सुरक्षा कुठे आहे? नाही आहे सुरक्षा. त्यांच्या सुरक्षेसाठी आम्हाला रूम्स हवे आहेत. त्याच्यानंतर सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट लागू झालं पाहिजे. टर्शरी केअर युनिट आहेत, मोठे मोठे हॉस्पिटल आहेत, तिथे सेंट्रल प्रोटेक्शन ॲक्ट लागू झाले पाहिजेत लवकरात लवकर. त्याच्यानंतर वेल आर्म गार्ड्स आणि वेल इक्विप गार्ड्स इथं लागू झाले पाहिजेत आमच्या हॉस्पिटलला किंवा सगळ्या टर्शरी केअर युनिट कुठले पण असो त्यांना, कारण महिलांची सेफ्टी इथे बिलकुल नाही आहे. इथे सेफ्टी रूम्स नाही आहेत, इथे काय कुठल्याच हॉस्पिटलला नाही आहेत. आणि अपराधी कुणीही असो त्याचा आम्हाला काही फरक पडत नाही, आम्हाला त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशीच आमची मागणी आहे.
का पाहिलं की आजपासून याने उद्यापासून ओपीडी सुद्धा बंद होणार आहे, इमर्जन्सी राहणार आहे सुरू, काय त्याच्यावर?
उद्यापासनं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, पूर्ण नेशन वाईड, महाराष्ट्र वाईड जे जेवढे पण गव्हर्नमेंट कॉलेज, प्रायव्हेट कॉलेजेस राहतील तिथं O P D O P D सेवा बंद राहतील. त्याच्यानंतर वॉर्डच्या सेवा बंद राहतील. फक्त जे ट्रॉमा केअर युनिट राहतील, इमर्जन्सीज राहतील तेवढ्याच हँडल होतील. हे आम्ही लोकांच्या विरोधात जाऊन आम्ही काम करत नाही आहे, कारण लोक आम्हाला सपोर्ट करावं एवढीच आमची मागणी आहे. जर लोकांनी आम्हाला सपोर्ट केला तर आम्हाला असं रस्त्यावर उतरायला लागणार नाही. जर हेच कामं जर जनतेने आमच्यासाठी केले तर आम्ही आमच्या ड्युटीवर फोकस करू शकलो असतो, पण आम्हाला कुणीही पाठिंबा दिलेला नाही आहे, जनता जागरूक नाही आहे. कलकत्त्याला जनता पूर्ण अटॅक झाल्यानंतर जनता जागरूक झालेली आहे. तसं कुठल्याही शहरात होऊ नये म्हणून आधीच जनतेने जागरूक व्हावं, आम्हाला पाठिंबा द्यावा, आम्हाला सपोर्ट करावा एवढीच आमची मागणी आहे आणि एवढीच आमची अपेक्षा आहे. जर आम्हाला पाठिंबा भेटला, जनतेचा सपोर्ट भेटला तर आम्ही लवकरात लवकर सेवा चालू करू अशी आम्ही हमी देतो.